आजच्या गोष्टीमध्ये आहे फळांचा राजा आंबा. राजाधिराजांच्या देशात हिरव्यागार वाटेत होता आंब्यांचा राजा. त्याच्या दरबारी अनेक फळं असायची, पेरू, सीताफळ, डाळिंब. पण राजा आंब्याला विशेष मान, कारण त्याची चव, गोडवा आणि त्यापासून बनणाऱ्या रेसिपीज. एके दिवशी राजाला कळलं, लोकांना उन्हाळ्यात थंडगार आंब्याचं पेय हवंय. त्याने शेफना बोलवलं आणि अशी रेसिपी करायची आज्ञा दिली. आणि तीच खास रेसिपी आज आपण करणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 आंबे, एक कच्ची कैरी, साखर आणि थोडंसं पाणी. सगळ्यात आधी एक कैरी आपण कुकरमध्ये उकडून घेणार आहोत. 2 आंबे चिरून मी मिक्सरमध्ये घेतलेले आहेत. थोडीशी साखर आणि कैरीचं गर हे मिक्सरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं आता पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे गाळणीच्या सहाय्याने गाळून घेऊयात. भरपूर पाणी या मिश्रणामध्ये बसतं, त्यामुळे वरून देखील मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि कैरीचा आंबटपणा बघून कमी जास्त करू शकता. आपल्या आंबा राजाची फ्रुटी तयार आहे. थंडगार अशी फ्रुटी तुम्ही विदाऊट प्रिझर्वेटिव्ह आठवडाभर देखील फ्रीजमध्ये ठेवून पिऊ शकता. आमच्या राणीला पण आंबा राजाची फ्रुटी आवडली बरं का. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. धन्यवाद.